नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण कांद्याच्या पातीपासून एकदम मस्त अशी वऱ्हाडी पद्धतीने बनवलेली रेसिपी, कांद्याच्या पातीचे मस्त अशी मसालेदार मूठे कसे बनवायचे ते पाहूयात. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, चवीला एकदम मस्त लागते. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक लहान वाटी म्हणजे साधारण 100 ग्रॅम एवढी तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यामध्ये पाणी टाकून साधारण 3 ते 4 तासासाठी आपल्याला तुरीची डाळ भिजत ठेवायची आहे. तर इथे मी एक मूठ भरून कांद्याची पात अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेली आहे. तर ही कांद्याची पात बाजूला ठेवून देऊया. साधारण 4 तास झालेले आहे, डाळ छान भिजली गेली. आता डाळ आपल्याला पाण्यामधून बाहेर काढायची आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं टाकून छान असं जाडसर मिक्सरला हे वाटून घ्यायचे. आता हे बाजूला ठेवून देऊ आणि मोदक ज्या चाळणीमध्ये आपण वाफवतो त्या चाळणीला इथे मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता चाळण आपण थोडीशी बाजूला ठेवून देऊया आणि मूठे बनवण्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते पाहू. तर इथे मी वाटून घेतलेली डाळ प्लेटमध्ये काढून घेतली. त्यामध्ये चवीनुसार मीठ, लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा एवढी हळद टाकलेली आहे. आता आपण चिरून घेतलेली कांद्याची पात टाकायची, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे छान मिक्स करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ह्याचे मूठे वळून घ्यायचे आहेत. तर मी इथे लिंबाच्या आकाराचा गोळा घेऊन अशा पद्धतीने ह्याचे मूठे वळून घेतलेले आहेत. लहान मोठे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे मूठे वळून घेऊ शकता. मूठे बनवत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण डाळ बारीक करतो ती आपली रवाळ असली पाहिजे, तरच मूठे छान हलके फुलके होतात. जर बारीक दळली गेली तर घट्ट असे मूठे होतात, त्यामध्ये मसाला मुरला जात नाही. आता हे आपल्याला साधारण 12 ते 15 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे. तर इथे 12 ते 15 मिनिट झालेले आहेत, छान मूठे वाफले गेलेले आहेत. आता ते बाजूला ठेवून देऊया आणि इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे अशा पद्धतीने थोडेसे फोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे अशा पद्धतीने डायरेक्ट फ्लेमवरती हे भाजून घ्यायचे. काळपट रंग येईपर्यंत आपल्याला इथे छान असे हे कांदे भाजून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने कांदे भाजून घेतल्यानंतर त्याच चाळणीवरती इथे मी अर्धी खोबऱ्याची वाटी, वजनी प्रमाणात जर पाहिलं तर 70 ते 80 ग्रॅम एवढं खोबरं आहे. खोबरंसुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं भाजून घेतल्यानंतर खोबरं थंड झाल्यानंतर आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमधून छान असं बारीक वाटून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे खोबरंसुद्धा वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला कांदेसुद्धा वाटून घ्यायचे. तर कांद्याबरोबर अर्धा इंच आलं टाकायचे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, एक मीडियम आकाराचा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हे सुद्धा मिक्सरला आपल्याला अगदी बारीक असं वाटून घ्यायचे.
तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं हे बारीक वाटून घेतलेलं आहे. एकदम छान असा हा मसाला तयार झालेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मूठे सुद्धा छान थंड झालेले आहेत. आता आपण हे थोडेसे शॅलो फ्राय करून घेऊया. कढईमध्ये 2 चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मूठे टाकून घ्यायचे. मूठे टाकून मूठे आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. मूठे शालो फ्राय करून घेतल्यामुळे भाजीची चव अजून छान येते, त्यामुळे इथे मी थोडेसे शालो फ्राय करून घेतलेले आहेत. जर आता ह्यासाठी लागणारे मसाले पाहू तर 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मटन मसाला, अर्धा चमचा धने पावडर आणि इथे मी अगदीच 2 चिमूट एवढा हिंग वापरलेला आहे. आता ही मसाले थोडंसं बाजूला ठेवून देऊया आणि आपण फोडणी करून घेऊ. तर त्याच कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे एवढं तेल टाकून घेतलं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी टाकायची. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण जो तयार करून घेतलेला मसाला होता तो टाकून घेतला. कांदा, टोमॅटो, लसूण आणि आल्याचं जे वाटण आपण बनवून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं. त्याला छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर ह्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जे सुके मसाले काढून घेतले होते ते सर्व टाकून घेतले. ते सुद्धा छान परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये वाटून घेतलेलं खोबऱ्याचं वाटण टाकायचे. आता ही सर्व मसाले छान असे आपल्याला परतून घ्यायची, एकजीव करून घ्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असे ही मसाले परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये अर्धी वाटी एवढं इथे मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आणि हा मसाला ह्यातलं पाणी आटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मसाल्यातलं पाणी आटलेलं आहे, मसाला छान परतला गेला आहे. तर ह्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 ग्लास एवढं गरम करून घेतलेलं पाणी वापरलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण तुम्हाला ग्रेव्ही कितपत पातळ हवी, घट्ट हवी त्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. ह्या भाजीला छान अशी उकळी आली की ह्यामध्ये मूठे सोडून घ्यायचे. वरून कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आता वरती झाकण ठेवून साधारण 6 ते 7 मिनिटासाठी ही भाजी शिजवून घ्यायची. तर साधारण 6 ते 7 मिनिट झालेले आहेत. झाकण उघडून घेतलं आणि छान ही भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी तर्रीदार आपली भाजी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी कांद्याच्या पातीचे मूठे तयार झालेले आहेत. ही मूठे भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. चवीला एकदम मस्त लागतात. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, Usha's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.